केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ सीबीएसई यांच्यातर्फे घेण्यात आलेल्या इयत्ता दहावीच्या परीक्षेचा निकाल सोमवारी जाहीर झालाय. या परीक्षेत वसईतील सेठ विद्या मंदिर शाळेच्या मुलांनी चमकदार कामगिरी केली आहे. गुणवंत विद्यार्थ्यांवर सध्या कौतुकाचा वर्षाव होतो आहे. सेठ विद्या मंदिर शाळेने यंदाही जोरदार यश मिळवत शाळेचा दहावीचा निकाल शंभर टक्के मिळवण्यात यश संपादन केलंय. दहावीच्या परीक्षेत शाश्वत चौरसिया यांनी अठ्ठ्याण्णव पूर्णांक दोन टक्के गुण मिळवत शाळेत पहिला क्रमांक आला आहे. तर जलसीन सचदेव हिने शहाण्णव पूर्णांक सहा टक्के मिळवत दुसरा क्रमांक पटकावला आहे. त्याचबरोबर नीरव पैनुली आणि रुद्राक्षनाथ यांनी अनुक्रमे पंच्याण्णव पूर्णांक दोन टक्के गुण मिळवत तिसरा क्रमांक मिळवला आहे. आलोक पटेल, सना पाल, हेतवी ठक्कर, आदिती वेट्टियाटियाल, रुद्री सुतार आणि नव्या अमित राय यांना चौऱ्याण्णव टक्के गुण मिळवत यांनी टॉपरचा किताब पटकावला आहे. त्याचबरोबर विषयामध्ये टॉपरचा मान मराठीत हर्षाली पाटील, मॅथ्समध्ये नीरव पैनुली आणि सना पाल, इंग्लिशमध्ये आदिती वेट्टियाट्टील, हिंदीमध्ये नीरव पैनुली, रजत गौतम, तन्वी राजेंद्र बोथरे, फ्रेंच भाषेत जसलीन कौर सचदेव, शाश्वत चौरसिया आणि रुद्राक्षनाथ, तर संस्कृतमध्ये शंभरपैकी शंभर गुण आलोक पटेल, ईशान उपाध्याय, रितिका मिश्रा, रुद्राक्षनाथ, शरण्या शेट्टी, श्वेता चौरसिया, सायन्समध्ये श्वेता चौरसिया आणि सोशल सायन्समध्ये हेतवी ठक्कर यांनी टॉपरचा मान मिळवला आहे. मुलांच्या या चमकदार कामगिरीचं श्रेय पालकांनी शाळेतील ट्रस्टी, प्रिन्सिपल आणि शिक्षक वर्गांना दिलं आहे.